पर्यटन व्यवसायात महिलांचा अधिकाधिक सहभाग वाढावा यासाठी महाराष्ट्र शासनाने आई योजना सुरू केली असून या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत, असे मत महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाचे महाव्यवस्थापक डॉ.चंद्रशेखर जैयस्वाल यांनी मांडले. ते अजिंठा शिक्षण संस्थेच्या संत ज्ञानेश्वर महाविद्यालयातील भूगोल विभाग आयोजित राष्ट्रीय परिषदेमध्ये प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. यावेळी मंचावर महाराजा सयाजी विद्यापीठ बडोदा येथील डॉक्टर रोली कांचन, मित्र साधना शिक्षण प्रसारक मंडळाच्या सचिव उषाताई पाथरीकर, डॉक्टर मदनलाल सूर्यवंशी, डॉक्टर रश्मी पाथरीकर, प्राचार्य डॉक्टर शिरीष पवार, प्राचार्य डॉक्टर कैलास इंगळे, डॉक्टर फुलचंद सलामपुरे, महेश पाटील आदी उपस्थित होते. पुढे डॉक्टर चंद्रशेखर जैयस्वाल यांनी महाराष्ट्र सरकारच्या पर्यटन विभागाचा हवाला देत ग्रामीण भागात पर्यटन विकास व्हावा यासाठी अनुभवात्मक पर्यटनावर अधिक भर दिला जाणार आहे, जेणेकरून या माध्यमातून पर्यटन विकासाबरोबरच आपला आर्थिक दृष्टीने थोडे स्वावलंबी होता येईल, त्यासोबत आपल्या संस्कृतीचे पुनरुज्जीवन करता येईल. संत ज्ञानेश्वर महाविद्यालय सोयगाव, राजर्षी शाहू महाविद्यालय पाथरी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या राष्ट्रीय परिषदेमध्ये देशातील 115 संशोधकांनी सहभाग घेऊन आपल्या संशोधन निबंधाचे वाचन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संयोजक डॉक्टर CU भोरे यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर संतोष तांदळे यांनी केले, तर आभार संयोजक डॉक्टर सचिन मोरे यांनी मानले.